छत्रपति शिवाजी महाराज की जय। महाराज के सम्मान में हम सब मैदान में, छत्रपति के सम्मान में हम सब मैदान में, छत्रपति शिवाजी महाराज की जय।
सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात जी घटना घडली त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं, वेगवेगळ्या पक्षांच्या वतीनं आंदोलन सुरू आहेत. खरं तर कालपर्यंत विरोधक सगळे आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, मात्र आता सत्ताधारी पक्षातले लोक देखील आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. सोलापुरात राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या वतीनं निदर्शनं जी आहेत ते केली जात आहेत आणि मूकनिषेध आंदोलन जे आहे ते सोलापुरातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या खाली बसून हे सगळे कार्यकर्ते जे ते करतायत. शहराध्यक्ष संतोष पवार आपल्यासोबत आहेत. भाऊ, खरं तर अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात जी घडली, आपण कशा पद्धतीने निषेध नोंदवताय सगळ्यांचा?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं प्रेरणास्थान आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर महाराष्ट्र चालतो. त्यांचा सिंधुदुर्गामध्ये जे पुतळा पडण्याची जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्या पुतळ्याला पडण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा त्याच्यामध्ये हात असेल, प्रशासन असतील, त्यावेळचे इंजिनियर असतील, मूर्तिकार असतील, या सर्वांची चौकशी होऊन त्या संबंधितावर कडक कारवाई व्हावी आणि अशी घटना यापुढे कधीच घडू नये याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध महाराष्ट्रभर मूक निषेध आंदोलन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथं आम्ही मूक आंदोलन करत आहोत.
जुबेर बागवान देखील कार्याध्यक्ष आपल्यासोबत आहेत. का तर जुबेरभाई, विरोधक आंदोलन करत होते कालपर्यंत आणि विरोधकांनी सरकारवरती आरोप केलेला आणि अशा तुम्ही सत्ताधारी असताना आंदोलनाला बसलेला आहात, निषेध नोंदवताय, काय म्हणणं असणार आहे?
सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा 2 दिवसापूर्वी Malvan येथे राजगडवरतील 8 महिन्यापूर्वी उभे असलेला पुतळा, जे काही पुतळा पडला गेलेला आहे, त्यावर कसलाही राजकारण न करता ज्यांनी ज्यांनी ह्या पुतळा उभा करण्यामागे नौदलाचा हात असू दे किंवा प्रशासनाचे काही अधिकारी असतील त्यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे. आराध्य दैवत असलेले शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेव्हा पडतो त्यावर ज्यांना कसल्याही राजकारण न करता त्यावर ज्यांना कडकची कडक कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि मी पाहतोय की काही विरोधक लाज ना आबरू मी कशाला घाबरू अशी परिस्थिती त्या ठिकाणी सध्या राज्यामध्ये आहे. मी विरोधकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण यावर कसलंही राजकारण न करता शासन कसं होईल यावर आपण लक्ष दिलं पाहिजे.
या घटनेमध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण आणू नये आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासंदर्भात जी घटना घडली त्या संदर्भात जे दोषी असतील त्या सर्वांवरती कडक शासन व्हावं यासाठी आम्ही आंदोलन करत असल्याची भूमिका जी आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar गटाचे पदाधिकारी सोलापुरात घेताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन युकाक दिसा आफताब शेख, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.